गावात एक सुखी माणूस आहे बा तेवढा तू.
काय
मग काय काम नाही धाम नाही, हा मस्त येऊन टाकला झाडाला का झालं.
झालं भाऊ, आता 10-20 मिनिटं नाही आलो दुकानातून, इथं बसलो तर लगेच झालं तुझे सुरू.
अरे मित्र म्हणून जर काही करते पार पाड ना जरा तू. हा
पाडीत नाही तर काय
करा थोडी मदत मला. मी काय म्हणतो जालू, हे बघ असं तू काय गावात काम करत नाही काय नाही, बरोबर आहे की नाही?
काय हा
तुला काय करतो माहितीये का, अशी तुझी जेवायची पंचायती दुपारी आहे ना माझ्याकडे जेवा जाय तू. आणि कसं आहे सुरुवात आहे माझी ही, तोपर्यंत आहे ना एक प्रायोगिक तत्वावर बरं का, म्हणजे ना नफा ना तोटा या गोष्टीमुळे काय कर की दिवसभर माझ्याकडे थांबत जाय तू.
हा हा
हा दुपारी जेवण बिवण माझ्याकडेच तू, टेन्शन नाही.
हा थांबन ना. हा त्याला काय. हा
काय हे बघ, मी एकटा असतो, सामान आणलं मला जावं लागत, गिऱ्हाईक एवढं नाही सध्या, पण कसं आहे थोडंफार तू बी असला मला जोडदार, म्हणजे कसं आपण दोघं मित्र, बरोबर आहे की नाही?
हा हा
सगळं मग वाढलो, लहानाचे मोठे झालो, तेवढंच आपलं दोघांच्या हिशोबाने चाललं चाललं चांगलं आहे की नाही?
<laughs> थोडीफार तर देशील का नाही?
नाही सुरुवातीला हे बघ मी शब्द काय वापरला, प्रायोगिक तत्वावर. हा म्हणजे कसं आहे, जर पुढं चालून थोडीफार काही वाढ झाली बुवा आपल्या व्यवसायात वाटलं तर मग मी विचार करीन ना.
हा हा
असं कसं, मी तसा बेमान माणूस नाही, हा मी विचार करीन.
नाही तू माणसाला लय जपवतो <laughs> कामापुरता.
हा मग हा जेवणा बाबतीत टेन्शन न घेऊ तू, तुला पोटभर जेव घालणार मी.
हा
हा त्याचं अजिबात ती म्हणजे चिंताच करू नको बुवा, तू म्हणशील ती आहे की नाही?
हा चांगलं चांगलं जेवण म्हणायचं आणि आपलं द्यायची चटणी वाढायची, असं न करू फक्त.
हा चालतंय मग उद्या हा अरे असं वर केलं का तो मला?
<laughs>
तू म्हणशील ते, टेन्शन नाही घ्यायचं.
हा चालतंय ना.
फक्त थोडं एकदा चांगलं गाडी चढायला लागली का व्यवस्थित, मग होतंय व्यवस्थित, मग मी देईन ना तुला, तू काळजी नको करू.
हा चाल
फक्त उद्यापासून तेवढं ये सकाळीच. हा नाही 7ला ये ना, झाडून बिडून घ्यावं लागत दुकान.
8लाच येतो.
हा हा ये झाले.
बरी येईन 7ला.
अरे पटापटा देणार रे,
हा देतो ना.
कवाचं गिऱ्हाईक उभं राहिले, कवा जाईन तो घरी? 4 वाजता द्यायची तितका वेळ लावी तुम्हाला हे कळत नाही तुझं. जा रे आप्पा,
हो जय हरी माऊली, जय हरी.
काय द्यायचं?
फक्की लागेल.
हा
समाधान पापड
फक्की फक्की बुकनी बुकनी गुळ,
बुकनी होय, बर बर. ए झाल्या ते राहू दे 2 मिनिटं, या ना दे आप्पाला दे बुकनी दे.
हा काय
बुकनी आणि गुळ.
बुकनी गुळ पार्ली
लई ढिल्ल माणूस लागले, काय सांगावं तुम्हाला,
नाही आता काय काय बरं.
काय गरज केली का माणसं काम नाही करीत आप्पा.
काय उचल दिलती का?
आता काय सांगायचं तुम्हाला, जाऊ दे आता, आपले जाताना आपले झोट काय बोलता. ए झाल्या, अरे ते आप्पाला दे ना आधी बुकनी गुळराव, काय मी 2 गिरे का पण असं केलं ना.
630. हा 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 लगेच बुकनी जरा आप्पा गुळ
मला दोरा द्या,
हा दे,
बुकनी. हा
दोरा द्या मला.
हा, पैसे घ्या ना.
हा दे.
हा द्या बघू,
हा
सुट्टी आहे का?
द्या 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 तुम्ही.
काय द्वारा.
हा
न्यू ब्लू लागत.
हा जरा
हा
जय भगवान.
हा
नेव्ही ब्लू का?
हा
हा घेतला ना, पाहू त्याच्यात आहे का?
द्या पटापटा द्या. हाय बाबा,
इकडे घ्या.
झालं का? हा हा
आपा मांडून ठेवतो, नंतर देतो तुम्हाला.
बरं.
या
हा
दे बरं पटकन, नाही 20 रुपये दे माग.
हा 20 रुपये.
ते आप्पा जायचं नाही, आप्पाला वाटण काय दुकानात दिले काय पैसे कावायचे.
नाही नाही, काय नाही हो, काय तसं काय नाही.
हा बरं देतो आप्पा नंतर, जाऊ दे.
सुट्टे नाहीत ना? सुट्टे असले द्या ना तुमच्याकडे. हा
बरं मग येऊ का मी?
या हा या या या.
मामा, मला पैशाचं खूप,
हा
सुटले का शाळा?
मला पैशाचं खूप.
हा पैशाचं कुरकुरा कोणता आणला होता रे श्याम आहे तुम्ही?
अरे खरं तुला कामाला ठेवून लय चूक केली मी. काय काम करतो काय कळा ना मला.
हा भेटला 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 पैसे.
ये ना पटापटा मग.
त्या नाही, त्याच्या पण
मग
यो का यो
यो यो
त्याच्या वाटतं का?
यो अयो नोट आहेत त्याच्या होतो तिथे. हा बाबा बाबा असं जरा गोड बोला जावा गिरायका सांग.
हा पैसे.
हा देते देते पैसे देते. हा जालू कसं रे तुझं कामाचं?
हो काय? हा
किती गरज पडली होती पण तू ना हातच उचलीत नाही भाऊ कामाला. कसं काय करायचं सांग बरं तुला.
अरे श्याम्या मग तिथं बसूस तर इकडे यायचं ना, मला देऊ लागायचं नाही. हिशोब करू का सामान देऊ मी?
जालू मी मालक आहे दुकानचा आणि तू कामगार आहे.
हा
काम करणं हे तुझं काम आहे, मी सांगणं मालक, बरोबर आहे की नाही? माझं काम आहे. कसं आहे जालू, आहे बघ, ही आहे ना ही माझी एक कंपनी आणि ह्या कंपनीचं काय आहे माहिती आहे का, एक स्वतःचे मी नियम बनवलेले आहेत, त्या नियमात तुला काम करावं लागेल, हे ध्यानात ठेव.
हा
काय कळलं ना? कंपनी कशी आपली, मालक मी, कामगार तू, त्याप्रमाणेच चाललं पाहिजे सगळं. मी म्हणन तेच करायचं, मालक म्हणन ते पूर्व दिशा, आपलं डोकं चालवायचं नाही.
चाल. हा चाल.
कळलं ना तुला?
हा
हा बरं तुला आहे ना आज गुलाबजामुन खाऊ घालतो मी. हा
आयो घरी गुलाबजाम केले तोय?
घरी घरी नाही, ते आपले साधा भाऊ नाही का, हा त्यांचा आजा, त्यांचं वर्ष श्राद्ध आहे.
मग मग हा हा आयला श्याम्या तू बरं आहे हो, तू लग्न सोडित नाही, साखरपुडा सोडित नाही, घरपूजा सोडित नाही, कुठं काय असलं का मला घेऊनच चलत तिकडे जेवायला.
तो भागत आहे ना, मग तू काय वाशे मोजतो माझे. एक काम कर, दुकान आवरून घे, पुढं वय सुरेखाला बघ घेऊन येतो, कशाला घरी करायचा ताण.
हा अहो घरदार सहित येतोय तू.
मग आता एकटी कुठं खरीद बसन?
<laughs> ते बी करे.
हा मी होतो पुढं, दुकान आवरून ये तिकडं.
हा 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 हा.
काय ये लवकर.
ये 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 श्यामा ये.
काय चाललं अण्णा, झालं देवदर्शन?
काय यार बसलोय भाऊ, काय निवांत.
बरं बरं बरं
श्यामा, अरे मग तो दुकान तर चांगलं चालत आहे जोरदार, आणि मग एवढं दुकानचा धंदा जोरात असो तू हिंडतो कस काय रे?
जोरात. आपलं काय काम आहे अण्णा तिथं? आपण कामगार ठेवलाय कामाला. तुम्हाला सांगतो, आपली कंपनी म्हणजे अशी आहे, कुशाल कामगार घडवण्याची कंपनी.
अरे बाप,
हा आपल्याकडे आलेला प्रत्येक माणूस असा कामात तरबेज होतो, तरबेज.
अरे पण
नाव होतं मग नाव त्याचं मोठं.
अरे पण मला काय म्हणायचं श्यामा की चांगला धंदा आहे आणि तू तिथं बसून राहिला तर अजून दोन पैसे वाढते, पण तू जर असा इकडे तिकडे हिंडला आणि समजा असं झालं तू कामगार गेला मग काय करशील रे?
अण्णा, मी काय म्हणलं आत्ता तुम्हाला, आपलं दुकान म्हणजे कंपनी, आणि कंपनीत आपण कुशाल कामगार तयार करतो. म्हणजे कुशाल कामगार तयार म्हणजे एक कामगार गेला म्हणजे आपलं दुकान बंद नाही पडणार, आपण पुन्हा कुशल कामगार घडवणार. तुम्हाला सांगू तुम्ही अण्णा, मी आहे ना, मी स्वतः मालक, मी जरी नसलो ना उद्या तरी ही कंपनी अविरतपणे चालू राहणार, कुशाल कामगार घडत राहणार, महाराष्ट्रभर नाव गाजत राहणार.
ते पण मला श्यामा तरी काळजी वाटते भाऊ, चांगला व्यवसाय आहे ना आणि दुसऱ्याच्या अवलंबून करून उपयोग नाही होत. एखाद्या वेळी तो निघून गेला, तुला एकट्याला नाही सांभाळता आलं, तर एवढं पडलेलं वळण जाईन ना कामातून.
काही होत नाही. हा, मी अवलंबूनच नाही.
हा अरे बघ बा, पण मला असं सांगायचं काम आहे, मला वाटत की चांगलं
हो, या शामरावने असं करून ठेवलंय, लोक आपल्यावर अवलंबून राहिले पाहिजे, आपल्यासाठी थांबले पाहिजे, आपली वाट बघितली पाहिजे, आपल्याशिवाय हल्लं नाही पाहिजे पान. तुम्हाला सांगतो तुम्ही.
मला आता अनुभव म्हणून मला वाटत बुवा चांगलं चालत तो बसून राहावं, नाही कामगार अवलंबून नको राहू, भरोसा नको ठेवू, पळून जाते.
नाही नाही नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, मी जरी नसलो तरी ही कंपनी आवरीच चालू राहणार आपली.
आता काय.
हा चल येऊ का अण्णा?
हा
तुम्ही पाहत राहा आपलं शामरावाचं कसं नुसता झगमगाट. हा चल येऊ का?
वा.
आईला दुकानला अजून कुलूप, काय करावं कडा ह्या झाल्याला, लवकर यायचं सुचत नाही गेला. ए अरे टाइम आहे की यायचा, मग वाजले किती, दुकान अजून बंद.
काय काय झालं? अरे झालाय श्याम्या थोडा उशीर, त्याला काय होतंय?
थोडा उशीर भाऊ, आपली ही कंपनी आणि कंपनीत नियमाप्रमाणे चालायचं, कळलं का तुला?
मग
कामगार कंपनीत उशीर कामाला आला ना तर रोज दिला जात नाही, आजचा रोज मिळणार नाही, तुला सांगून ठेवतो.
काय सांगू तो श्याम्या, रोजाच इथून माग तुझ्यासाठी अख्खं आयुष्य झिजलो राव, फुकट काम केलंय नुसतं याच्या वारी. हा आता लागला बोलायला, आता 300 रुपये रुपडी नाही देत तर लगेच. आजच्याच आजच उशीर झालाय ना राव.
पगार घेतो ना तू माझ्याकडून 300 गो आहे ना, मग काम केलं पाहिजे, कळलं का तुला? जास्त आवाज नको वाढू, मी मालक आहे दुकानचा.
अरे 300 रुपये देतो मग काय असे काय लाख रुपये देतो का काय? इथून माग मी फुकट काम केलंय. अरे मित्रासाठी मी काय नाही केलं तुझ्यासाठी. सकाळपासून 6 वाजल्यापासून तुझ्या दारात बसलेलो इथं थेट रातच्या 12 वाजेपर्यंत. तू म्हणला ना तांब्या भरून दे, तरी तांब्या भरून दिलाय, माहितीये का?
अरे भाऊ परवडत नाही म्हणून मी तुला म्हणलो तेव्हा, तुला आठवतं का?
काय परवडत नाही.
मग
आता मरणाचा गल्ला होतोय ना तरी तू दाखीत नाही, पण मित्रासाठी असं दाखवतो की माय लय तुझ्या प्रेम आहे, जाल्या आलंय प्रेम आहे, असं दाखवतो. अरे एवढं काळ नाही ना माणसानी मनातून, माहितीये का? किती गल्ला होतोय तुया तरी दाखवतो का तू वरून असं दाखवतो की मला काहीच भेटत नाही बुवा जाल्या, आता तू धर हे 300 रुपये, लाजनदार इथं काम करावं लागत तुया इथं, माहितीये ना?
तुला बोलायला लागला बरं का जाल्या, मालक आहे मी, कळलं ना? तू कामगार आहे, एवढं बोलायला नव्हतं पाहिजे तू, मला नाही गरज तुझी, कळलं ना? मग माझा धंदा काय तसा राहणार आहे काय तो या वाचून?
अरे मित्रासाठी काय काय केलंय ते आठव जरा, आठव.
हा ठेव.
चालू लयच बोलायला लागला बेटा तू. हा
अरे तू तसं टोचूनच बोलला, मग बोलू नको तर काय करू? हा अरे घरच्या भाकरी खाल्ल्या तर तू येतं दुकानात येऊन बसले माहिती आहे ना तुला.
अरे काम करणं काम करायसाठी राहिलं पाहिजे. तुला काय वाटत? हा तू गेला निघून म्हणजे काय मग बंद पडणार आहे का? अरे तू गेला तर दुसरा येईन, दुसरा गेला तर तिसरा येईन, काम नाही बंद पडणार आहे श्याम्याचं.
नाही पडणार, कसं काम बंद पडन रे श्याम्याचं, कसं पडन? त्या दिवशी आलता एक गडी, त्याच्याकडून घेतलं वापरून आणि दिली त्याच्या बोच्याला लात मारून. मी आपला तुझ्याकडे गरिबांनी राहिलो का आम्हाला मित्र आहे म्हणून. काय बोलतो श्याम्या.
बरं जाऊ दे, लय वाईट नको वाटून घेऊ. चल खोल दुकान.
ओके साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते. काय म्हणता डेपुटी?
अहो याकडा या सगळा लोड माझ्यावर टाकीता आणि तुम्ही जाता निघून.
अहो मग आता काम आम्हाला घरचे पण थोडंफार करावं लागतील ना, गावावर सगळा वेळ द्यायचा का?
गावाकडे लक्ष द्या.
आहेच लक्ष आहेच ना, पण घरचे तर करावे लागतात ना.
हा मला सांगायला का लोक आला का काय भानगड आज दुकानावर नाही गेला काय?
आला.
नाही नाही डेपुटी, मी दुकान सोडलं आता तिथं.
काय
नाही मला नाही करायचं श्याम्याकडे काम, अजिबात करणार नाही.
काय झालं काय?
डेपुटी थोडा उशीर झाला नव्हता तर लगेच मी आलो का लगेच मला आणला, आला असाच आहे ना तू, असाच माग फिर. अहो 300 रुपये रुपये देतोय राव, हुशार रुबाबा बोलतोय. आला ना मी काय गुलाम आहे काय त्याचा? गुलामासारखा वागतोय अण्णा मला तो डायरेक्ट म्हणला तू आला ना असाच माग फिर, इथं थांबू नको अजिबात. अहो त्याच्यासाठी जे नाही ते केलं राव डेपुटी. मी ना सकाळी पाठच त्या दुकानात दारू जाऊन बसायचो, जे नाही ते करायचो. ह्यो रो बाबा आपला साहेब भावानी यायचा निवांत 5 वाजता, मस्त एंट्री मारायचा आणि खुर्चीवर बसायचा. झाल्या आजचा गल्ला किती झाला रे? मी म्हणायचं श्यामराव झाला 2-4 हजार. अहो जे नाही ते सगळं आपल्याला येतं, मग त्याचे पैसे खायला राहायचं आपण. मी नाही राहणार त्याच्याकडे कामाला, आता मी सोडणार आहे. आणि मी असं बी अण्णा मी सगळं मीच काम पाहिजो ना, मी सगळं माहिती झालेलं आहे आपल्याला. मी माझा धंदा टाकणार आता काय हो.
चांगला विचार आहे.
हा
चांगलं चांगलं.
नाही नाही जालू, तू एक काम कर, स्वतंत्र धंदा व्यवसाय उभा करायचा म्हटल्यावर पैसा आला, भांडवल आलं, परत एवढं सगळा खर्च करून चाललं दुकान तर बरं, पण आहे ना आहे तर चालता शहराला कायला लात मारायची. शामराव चांगला माणूस आहे आणि काय का पैशाला जे काय पैसा लागेल तुला तो द्यायला नाही म्हणतो का?
अहो अहो 300 रुपये रुपये देतोय.
त्याच्याकडून पैसे घ्यायचे ना, मग पगार वाढवून द्यायला सांगू आपण त्याला, वाटलं थोडाफार धंदा होतोय का पण चांगला त्याचा.
अहो मस्त धंदा होतोय.
सरपंच तुम्हाला तर माहिती आहे शामराव माणूस कसा आहे, स्वार्थाकरता माणूस वापरून घेणारा. आता अण्णा तुम्ही बघितले, मी बघितलंय, सरपंच तुम्ही बी बघितलंय, पण तुम्हाला काय मला माहित नाही तुम्हाला काय लॉलीपॉप दिलाय त्यांनी, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याविषयी बोलताय, श्याम्याकडून बोलताय.
हा बरोबर.
अहो ह्या माणसाने आम्ही बघितलं, ह्यो माणूस आहे ना बायको नाही याची काय नाही, सकाळपारी उठला का त्याच्या तिथे काय म्हणला, मला आठवते ते शब्द तुम्हाला बोलला की प्रायोगिक तत्वावर चालू करू, तुला नफा झाला की तुला हे करून देऊ म्हणून. हा आता हे मला सांगा, जवळजवळ येणे तो 2-1.5 वर्ष मी बघतोय तेच तर फुकटच काम केलंय.
काय थोडंफार असेल, थोडंफार दिलं असेल प्रेमाने तेवढंच. बाकी मला आठवतं ना सगळं. सकाळी 7ला 8ला 9ला माणूस यायचा, संध्याकाळी 6ला सगळं झाल्यानंतर जायचा. अहो माणसं वापरून घ्यायची बी काही पद्धत असती का? गुलाम आहे का काय तुमचा तो? हा बरं आता मला काय म्हणायचं, थोडा लेट झाला तर थोडं समजून घे ना. का एवढं तू त्याला रक्कम देतो का काय लय पैसे? आणि गुलामासारखी वागणूक. आता ती दिवस राहिले का काय? स्वाभिमान बी काही गोष्ट आहे ना का? दुसऱ्या करता काय मजे करीत राहायचं, आपलं स्वाभिमान का ठेवायचं?
झाले काही वाटतं का तुला?
हा काय वाटेल
हा? अरे मी दुकानात इथं एकटा आहे, खुशाली येऊन बसला इथं तू. दुकानात कोणी यायचं?
मला नाही यायचं कामाला, मी माझं स्वतःच चालू करणार आहे आता.
काय
हा
कामाला येणार नाही दुकानातून स्वतः चालू करणार आहे?
मग
अजिबात जमणार नाही तुला सांगतो, दुकानात कामाला यावं लागेल माहित होया.
कस काय जमणार नाही, माझे पैसे तर मी काही करीन.
मग म्हणजे तू काय दुसरं दुकान टाकायचा विचार करतो काय?
बघा डेपुटी सांगा आता याला.
करू दे.
झाल्या तुला दुकान टाकता येणार नाही गावात, तुला सांगतो, काम तर माहीतच करावं लागेल तुला.
तो काय गाव खरेदी केलं का माणसं खरेदी केले त्याला सांगायला लागला तू दुकान टाकता नाही येणार काय? मस्त केलं ना तो आहे तिथं काम. आणि काय त्याला बोलवतो रे त्याला 2 मिनिटं हे झाला तर.
बरोबर आहे, बरोबर आहे डेपुटी. म्हणजे आजपर्यंत कधी ना बोलणारा माणूस मला इतकं बोलायला लागला याचा अर्थ तुम्ही फितरीले त्याला. हा अहो गावात काम करतोय चांगला, रोजरोजी होय सरपंच, हा खुशाल तुम्ही फितरीचा त्याला.
ए सगळे येते इथं, आम्ही नाही फितरीला.
मग
आणि काळ्या मनाच्या तोया मनात आहे ना सतत काही ना काही चालू असतं दुसऱ्या विषयी. तुला काय वाटतं मी लोकाला फितीतो म्हणून दुसरे फितीत? आम्हाला फितायची गरज नाही, पारदर्शक आहेत आम्ही, साऱ्या लोकांना माहिती आहे कोण कसं आहे. आम्ही बघत नाही का त्या माणसाचं रात्रून दिवस तू त्याच्यात काम केलं, दुसरीकडे थोडं जायला नाही लागलं तर लगेच तुला वाटायला लागलं की माझ्याकडेच काम करायला. गुलाम आहे काय तुझा तो? तुझ्याकडे काम करा म्हणजे त्याचा स्वाभिमान आहे का नाही? त्याला बी वाटतं त्याच्या पायावर उभं राहावं, काहीतरी करावं.
म्हणजे काय फुकट काम करून घेतलं काय डेपुटी? मी पैसे देतोय त्याला.
अरे काय देतो पैसे? 1000 रुपये रोजाचा माणूस आहे, 300 रुपये देतो. आणि आता आम्हाला कळत नाही का आता द्यायला लागला म्हणून. 1-1.5 वर्ष तसंच फुकट वापरून घेतला, रातून दिवस पाहिलं नाही त्या माणसानी, आणि मला लागला सांगायला लागला तू
काय करीत होत नाही तरी गावात त्यो उलट माहीत राहून कमी कमी व्यसन सुटलं त्याचं, दारू सुटली, चार पैसे आता जपायला लागला तो.
काय?
काय करत होता आधी सांगा बरं मला. म्हणजे तुम्ही असे आहेत ना, चांगलं वळणाला लावलं माणूस, मी काम करायला लावलं तर तुम्ही आता मलाच बोलायला लागले, माझ्या याच्यात विष घालायला लागले का?
अरे ते मान्य आहे ना, मान्य आहे ना आम्हाला चांगलं वळण लावलं तू बरं का. तू कधी मध्ये दारू प्यायला हे सांगू नको आम्हाला, ते बाता नको सांगू मला, तू आमच्या तोंडावर आता नको बोलू. तू त्या माणसाला फुकट वापरून घेतलाय तू, मला बोलतो होय तू, आणि त्याला सांगतो दुसरीकडे कुठं काम नाही करायचं. तू ही कंपनी काय तू अख्ख्या महाराष्ट्र विकत घेतला काय कंपनीचा? होय अण्णा.
डेप्युटी तुम्हाला काय वाटतं एक माणूस गेला म्हणजे माझी कंपनी बंद पडेल का काय? तुम्हाला सांगतो आपला ब्रँड आहे ब्रँड, हा आपलं दुकान आज तसं नाहीये, असे 10 सांभाळीन मी, पण आपलं नाव छापून ठेवीन. फितरा तुम्हाला काय फितरायचे लोक?
अरे ह्या तुझ्या मीपणामुळे तुला लोक सोडून जायला लागले. तुझा ब्रँड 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 झाला कोणामुळं? यांनी काम केलं ना, सगळ्या सगळ्या तुझ्या बाकीच्या कामगारांनी काम केलं म्हणून तुझा ब्रँड झाला. एकटा ब्रँड नसतो करीत, बरं का. ब्रँड काय होत असतो? टीम वर्क असतं. सगळ्या टीमनी काम केलं तर दुकान चालत असतं. तुझ्या जर दुकानातल्या कामगारांनी जर काम नाही केलं, व्यवस्थित जर नाही केलं तर काय तुझा ब्रँड होईल रे?
नाही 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 नाही.
ब्रँड करायला हे लोक तुला साथीदार येतं.
अण्णा तुम्ही वयस्कर आहेत सगळे, तुम्ही जळता माझ्यावर, माझ्या प्रगतीवर जळायला लागले तुम्ही, आणि म्हणून तुम्ही माणसं फोडायला लागले.
असं ना, आता तुला जळायला लागलो वाटायला लागलोय.
हा
ज्यावेळेस तुला गरज होईल त्यावेळेस या साहेब, या जालू साहेब, या जालू शेट करायचा, त्यावेळेस तुला नाही हे केलं. हा आणि आता तुला जळायला लाग, जेव्हा तुझ्याकडे पैसा आला, तुझ्याकडे माज आला, तेव्हा तुला लोकांना कोलायला लागला. ज्या टायमाला याच्याकडे कामगार कोणी नव्हतं तेव्हा ह्या माणसाने टिकून धरलं. याचे दोन कामगार निघून गेले, ह्या दोन या माणसाने एकट्याने दुकान सांभाळलं हे. हा, आणि तुम्हाला सांगायला लागला होय. अरे लोकांचे जरा जाण ठेव बरं का, ज्यांनी उभं केलंय ना त्याला विसरू नको.
मला डेपुटी मला नाही काही फरक पडत, सांगून ठेव तुम्हाला, माझं काम चालू राहणार आहे, तुम्हाला काय करायचं ते करा.
अरे फरक नसतो पडत, फरक नसतो पडत, तो परमेश्वरवर बघणार आहे, फरक पाडीत असतो तो. आणि जालू हे बघ, स्वाभिमान विकून कोणाच्या तिथं काम करायचं नाही. आपला स्वाभिमान ठेवायचा आणि मग काम करायचं. गुलाम नाही तर लोकांचे आपण, म्हणजे तो देतोय म्हणून आपलं पोट भरणार आहे का? तू कुठं बी जाऊन प्रामाणिकपणे आणि कष्टाने काम केले ना तर तुझं कुठं बी तू मोठा होशील आणि कुठं बी पैसे भेटतील तुला.
हा.
आणि लोक काही बोलू दे, लोक आपल्यापासून निघून गेले ना दुसऱ्या विषयी बोलत असतात. लोकांना बाहेर माहित नसतं आत काय झालेलं आहे. त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नको की श्याम्याला कमून सोडलं आणि मला लोक नावं ठेवते. हे बघ, आपले कष्ट प्रामाणिक असले आणि आपली जर मेहनत करायची ताकद असली ना तर परमेश्वर कुठे बी देतो. फक्त सच्च्या मनाने काम कर. जसं श्याम्या तिथं सच्च्या मनाने काम केलं ना तसं दुसरीकडे काम कर. त्याचं त्याला लकलाप, त्याला लोक कळायला नाहीत, त्याला माणसं कळायला नाहीत, त्याला माणूस कळायला नाही. एवढ्या कष्टासाठी कष्टाने त्याचं उभं केलं. हे बघ, तुला वाटलं ना तो वेगळं पाऊल घ्यायचंय ना, बिनधास्त लढ, काय होत नाही. फक्त स्वाभिमान टिक आणि सच्च्या मनाने काम कर आणि सत्य राहा, तुला काहीच कमी पडणार नाही.
हेच मी म्हणणार होतो तुला, इमानदारीने मोठं होता येतं, इमानदारीने टिकत, ब्रँडही टिकतो.
हा.
इमानदारी सोडली तर ब्रँडही गेला आणि सगळंच गेलं. हल्ली उभे आहेत स्पर्धेला बाबा, इमानदारीने कर, मोठा होशील तू बी.
आणि दुसऱ्याच्या कष्टावर उभं केलेलं साम्राज्य लय दिवस नसतं दादा. सो कष्टाने केलेलं साम्राज्य थोडं का ना पण ते आपलं असतं. त्याच्यामुळे एकच वाक्य आहे, स्वाभिमानी जग आणि स्वाभिमानी राहा, बस. कोणी काही बोलू दे, काय होत नाही. चला.
चला सर.